काय घ्याव, काय पाहिजे?
चायनीज पाहिजे, पिझ्झा नको, चायनीज पाहिजे.
मला मला थांबा थांबा ए थांबा
चायनीज थोडी इथं भेटाल. हा हा,
भूक लागली तर ढाबा आहे, जायचे आपल्याला.
ए थांबा
दाबा ना, पाण्यान उड्या मारा या मारा.
थांब ना, मला उपास आहे, मला काय नको, वेफर आंबो.
आणि मला
वेपर आणायला लय लांब झालं खाली का गावके जवळ आहे.
एवढी भूक लागली ना यार, दोन दिवस कंटिन्यू उपास चालू आहे आमचा, दोन दिवस.
भूक लागली तर दोन दिवसात आजच भुकून घे.
अरे बघ, अं, काल गोकुलाष्टमी अख्खा दिवस बघ काही खाल्ला नाही, दोन केली खाल्ले ना, आज पण काही खाल्लं नाही, फक्त मावशीची तर दोन के बटाट्याचे काय कायच नाही.
रोशननी काही खायला ना दिला तुला? रोशननी वेपर ना दिली
पुसकाय आमचं रोशन, काय फायद्याचं नाही. फक्त ह्यो प्रशांत चांगला आहे बघ.
काय रे रोशन? किट्टू घेतलीच ना, रेनकोट घातले वाटतं तुम्ही. छत्री आता भिजलो, डोकावाला आला. पाऊस आलता, परत आला. काय लाव. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर आपल्या रोशन भाईचा शूट आहे सॉंगचा, तर मी चाललोय तिथं. तर गाईस, तू आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल. चल, तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर बिलकुल विसरू नका. चला गाईस, भेटूया शूटच्या लोकेशन. बाय. भाईची रिक्षा बंद पडलेली, झाली चालू आता एकदाशी. हा
टॅक्सीवाला कुठं आकारले यावर कोपऱ्यानं
कुठं चालले काय माहित आता, गेला असेल भाडं घेऊन. चल आता झाली का चालू? काय बंद पडतं नुसती.
पेट्रोल खातलंय पित पित
<laughs> पेट्रोल तरी कसं प्यायला लागली एवढा. नवीन रिक्षा आहे. हे बघा गाईस, मोदर गावामध्ये शूट आहे भाईचा,
श्री मलंगगड बघ, इथून दिसत बघ.
श्री मलंगगड. बघा गाईस, बघ ना किती घंटा होत. फोन तुझं रांग दिले मी, फोन बघ, फोन बघ ना ते आणि एक पण कॉल ना.
फोनचा विषय नाही, मी तुला काय बोललो की तू काय मला बोलला की नाही मी येणार आहे.
काय बोलली? अरे मी कुठे येणार होतो?
तू बोललास ना.
संध्याकाळ पाहत झाली मगून आलो. किती वाजलं बघ, चार वाजलं गाईस. तरी खोटी बोलतो डॉली. हो पिट्टू, काय बोलतो? बरी आहे ना? मी बराच आहो, सगळी बरे आहे. मम्मी बघ ठवा आता काय तीच जागा आहे ठवाला. या वर्षी या गणपतीना, मी येतावच, तू नाही आहे. त्या वर्षी पण आलतो मी, तू आलीच ना आमच्या इथं. दहा दिवस येत मग येतो ना, पाच पाच दिवस येताव ना, रोज येताव. चालेल चलो. डॉलीचं डोलं काढून घ्यायचे. चल, झोपाच्या गोळ्या घाल्या. काय घ्याव, काय पाहिजे?
चायनीज पाहिजे, पिझ्झा नको, चायनीज पाहिजे.
मला मला थांबा थांबा ए थांबा
चायनीज थोडी इथं भेटाल. हा हा,
भूक लागली तर ढाबा आहे, जायचे आपल्याला.
ए थांबा
दाबा ना, पाण्यान उड्या मारा या मारा.
थांब ना, मला उपास आहे, मला काय नको, वेफर आंबो.
आणि मला
वेपर आणायला लय लांब झालं खाली का गाव के जवळ आहे.
एवढी भूक लागली ना यार, दोन दिवस कंटिन्यू उपास चालू आहे आमचा, दोन दिवस.
भूक लागली तर दोन दिवसाचा आजच भुकून घे.
दोन दिवस
अरे बघ, अं, काल गोकुलाष्टमी अख्खा दिवस बघ काही खाल्ला नाही, दोन केली खाल्ले ना, आज पण काही खाल्लं नाही. फक्त मावशीची तर दोन ते बटाट्याचे काय कायच नाही दिलं.
रोशननी काही खायला ना दिला तुला? रोशनने वेपर ना दिली
पुसकाय आमचं रोशन, काय फायद्याचा नाही. फक्त ह्यो प्रशांत चांगला आहे पण ह्यो नाही खायला.
काय ना रोशन खायला ना दिला पोरीना साल्या.
चला काय आमच्या अशा अजून मस्ती होईल करा वाटत, कारण की आमची मजाक वगैरे होत असत.
मस्ती हो गाईस ना, तुम्हाला खरा वाटेल. रोशन भर रोशननी रोशननी पोट भरून खायला दिलं ना. बघ पाणी टिम टिम नाच नाच. तुझी पण स्टेप शिकव द्या ना भारीमध्ये घेतील ना.
काय स्टेप घेतील का ते? नाही येणार.
तू नाचून तर दाखव कशी स्टेप आहे तुझी.
सावंत पाणी गेला वाटतं. खरखर खरखर
पाणी पिला साऊंड नाही बाबा. साऊंड पण रोशन सारखा जे आवाज बदलत,
फुल खर्चा भाई.
साऊंड पण तुझ्यासारखा जे आवाज बदलत टायमा टायमा.
डोप्यान चालत गेलं का यार? डोप्यानच घेतलं फक्त.
बघ ना इथलं बसलेल ना तिथं.
रागात येतो रागात.
रागात घ्या मगात.
हम्म, जमतंय रे, शिकला पोऱ्या शिकला ना. झाला काय घे
पाऊस आला काय घ्या. अरे पाऊस आला बाबा माझे. अरे पाऊस आला. अरे पण तुला भिजत का
इकडं.
गाईस बघा कुठं लकली हो. गो बघ भर पावसान रोशन भिजला भाई शूट करता करता.
मी नाही घेतलो.
कोण आम्हीच भिजलो मग, तू ना भिजला तर.
याला पाणी हो.
चला रे पाऊस गेला निघा. किट्टू भिजलीच ना, रेनकोट घातले वाटतं तुम्ही. छत्री आता भिजलो, डोकावाला आला. गाईस पाऊस आलता परत आला. काय लाव गाईस बघा प्रॅक्टिस चालू आहे गाण्याची, पण काय या ना जमत ना वाटतं काही पोरीना. पेरण्याला तर कामच ना काही, नुसती दोन बोटा दाखवतो.
दिसला आम्हाला तिथं काय रे बरोबर बरोबर
तीन तरी दाखव. पेरणा बघ ना नुसती बोटा दाखवतो लांबशी.
कुठे?
बोलतो मी आहे.
आणला की फुल दे घालायला नाका घाल दे पेरणाला पहिले पेरणा नाका घाल आणला की फुल दे पेरणाला.
ते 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 बावासनी आवडी झाले म्हणून मी घालत नाही, फेकून देईन.
काय का ना तर घातला असता का?
काय देऊ?
होय
माझ्यासाठी चमकी घेऊन आले माझा भाऊ.
ना तर घातला असता के. जाऊ मग, पाऊस आले पण भिजशील का?
भावाचा काय पण पावसासाठी जीव पण आवरा जीव लावता.
दे जीव दे जीव
मम्मी पप्पाची एकटीच आहे. अरे एकटीच आहे मम्मी पप्पाची.
दे जीव. आम्ही के पाच पाच जण आहेत का?
लग्न झालं नवऱ्याला सांगेल पावसासाठी काय पण तुझ्यासाठी काय नाही.
आम्ही पण दोघच जण आहे. मग मेकअप उतारला तुझा, असला कसला मेकअप केले उसका.
बघला असं असं इन्सर्ट करता माणसाची.
मग चल कुठे यायचा?
मी चमकी
अरे कुठे जाशील पण तिकडं? बघा रेनबो, कधीपासून पाऊस पडत होता रेनबो आले.
आता तुझा पासवर्डच नाही माहित मला मोबाईल मध्ये.
बरं आला ना माहित तर.
मी रील्सच
बघ ना पाऊस पडून आता भिजलो.
टॉली गोली
पासवर्डच नाही माहित. ए तुम्ही आधीच माझा
काय
अर्जंट रिक्षा बोलवली मी.
विश्वास ब्लॉगचं नाव विश्वास घात.
काय भिजलो अक्का, तुझ्या रील काढता काढता डोका भिजला माझा.
विश्वास घातकर याचं नाव.
तर तुझा दिमाग काय बदला ना. गाईस तर लय पाऊस आलेला, सगळी भिजलेली, खाली पिट्टूच नव्हती भिजली. छत्र्या वित्र्या बा आता आल्या मोठ्या मोठ्या भिजल्यावर आता नाही येणार.
आता क्लिअर झाला, पाणी यायचं ना आता नाही आता.
तर मी सांगून ठेवले त्यांना पाऊस नको पडू वर दोन तास. चला गाईस आता शूट चालू होईल परत. मगाशी पाऊस आलेला. ऍक्शन नाचा. काय गडबड चालली पोरींची. काय नुसत्या मानच आला होता. चुकला गाईस परत.
समोर नाचायचं.
आज कसं झाली?
ऊन येईल घ्या आता, चमकसाल तुम्ही. पिट्टू पाण्यान चला.
कुठे? हा बाबा,
कुठे
छत्री घे ना एक संदेश बरोबर आपले.
आता पाऊस नाही पडणार.
पाऊस नाही येणार आता, एवढा ऊन आहे.
आता गेला मार का जागी त्याला डबल.
आली तरी पिट्टू भिजल ना पाण्याने.
भिजलो अजून किती भिजवशील?
भिजशील ना परत परत भिज ना आता.
भिजलो अजून किती भिजवणार आहे?
कुठे भिजले? अख्खी सुकलेली दिसत.
बेस कनेक्ट करा.
तो तो बघ किती भिजला.
मी अक्का भेजलो.
तो भिजला.
आंघोळीच झाली त्याची.
आंघोली. काहीच तर फायनली शूट कंप्लीट झालेला आहे, पण पोटान कावलं वाढायला लागलं.
अगो बाई,
पण ते
लय खरंच लय भूक लागले मला. कोणी राईस आणल ना तरी.
हा बघून एवढे जोरान भुकून दाखवं लागेल.
मला ना बाबू, मला उपवास सोडायचे, मला सांगू नको.
Rice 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 Chinese rice.
तर गाईज तुम्हाला हा Blog आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
Share करा, कमेंट करा आणि डॉली पाटील या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
सबस्क्राईब करा.
वा वा.
ए, ये किती या करतो का?
नका. डॉली पाटील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वतःची तारीफ स्वतः करतो. डोलीचं डोलं काढून न्या फ्रीमध्ये.
डोली खाली गोळी.
डीजे डीजे डीजे
डीजे.
मी नवीन आयफोन घेतलेला आहे.
तोंडाचा डीजे काढून
हा
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
काय मग पेढा पार्टी रे, चल.
पार्टी हो देईन.
दीड लाखाचा फोन घेतला बाई तू.
पार्टी द्यायची का? पार्टीची स्पेलिंग सांग राव, पार्टी देल ती.
बाबा आईची डोका फिरला ना.
हो बघ ना, तो घेतले ना एक.
हॅलो रे.
आपल्याला मामांची तर जाऊन कपडे चेंज करू.